सप्ताहाचा गुरुचरित्र वाचन करताना स्वामी समर्थांच्या आलेल्या अनुभवांची एक अप्रतिम गाथा आहे. गुरुचरित्र आणि श्री गुरूंच्या जीवनाची आणि त्यांच्या वचनांची शाश्वत महिमा गात असलेली काव्यरचना आहे. यामध्ये अनेकांच्या श्रद्धेने श्रद्धेने केलेले वाचन, श्रवण आणि अद्वितीय अनुभव देतो. गुरुचरित्र वाचनाच्या माध्यमातून भक्तांना त्यांच्या जीवनात आध्यात्मिक दिशा मिळते, त्यांच्या अंतःकरणातील शंका दूर होतात आणि जीवनातील संघर्षांना तोंड देण्याची शक्ती प्राप्त होते. सप्ताहाच्या गुरुचरित्र पारायणाचं महत्त्व अत्यंत मोठं आहे. ह्या सात दिवसांच्या वाचनामध्ये भक्तांना गुरूंच्या उपदेशाचा अनुभव होतो. अनेक भक्तांनी आपल्या जीवनात हा अनुभव घेतला आहे. गुरुचरित्र पारायणाच्या वेळी काही भक्तांनी कथा आपल्या श्रद्धा आणि विश्वासाची गोड गोष्ट बनते. एका भक्ताचं उदाहरण घेतल्यास एकदा एक तरुण भक्त गुरुचरित्र वाचन करीत होता. त्याच्या जीवनात अनेक अडचणी होत्या. त्याला त्याच्या कामात यश मिळत नव्हतं. त्याच्या कुटुंबातही तणाव होता. पण त्याने पूर्ण निष्ठेने आणि श्रद्धेने सात दिवस गुरुचरित्र वाचन केले. वाचनाच्या शेवटच्या दिवशी त्याला एक अनोखा अनुभव आला. त्याला शांतता आणि मानसिक स्थिरता मिळाली. त्याच्या जीवनात सकारात्मक बदल होऊ लागले. त्याच्या कामात यश मिळालं, कुटुंबात सुख शांती वाढली आणि त्याला गुरूंचा आशीर्वाद मिळाला. एक दुसरी घटना म्हणजे एक वृद्ध व्यक्ती भक्त आपल्या कुटुंबासोबत गुरुचरित्र वाचन करत होतो होता. त्यांना नियमितपणे गडावर जाऊन गुरुचं दर्शन घेतलं जात होतं. परंतु त्या वाचनाच्या सत्रात त्या वृद्ध भक्ताला एका दिवशी गुरूंचा प्रसन्न आशीर्वाद अनुभवायला मिळाला. त्यांना एक दिव्य स्वप्न आलं, ज्यामध्ये गुरुचं प्रत्यक्ष दर्शन झालं. त्या स्वप्नात गुरूंनी त्यांना सांगितलं की, तुम्ही माझ्या नामस्मरणात विश्वास ठेवा, मी तुमचं रक्षण करीन. या अनुभवामुळे त्या भक्तांना श्रद्धेत एक नवा उत्साह, ऊर्जा निर्माण झाली. तसेच एका महिला भक्ताने आपल्या पतीच्या आरोग्याच्या समस्येसाठी गुरुचरित्र वाचन सुरू केलं. पतीने आरोग्य खूपच खालावले होते, परंतु सात दिवस वाचन केल्यानंतर तिच्या पतीच्या आरोग्यात लक्षणीय सुधारणा दिसली. त्याला कदाचित गुरूंच्या आशीर्वादामुळे शांती आणि बळ मिळालं आणि त्याचं आरोग्य पुन्हा चांगलं होऊ लागलं. या अनुभवाने त्या भक्तेच्या जीवनात एक नवा आत्मविश्वास निर्माण झाला. गुरुचरित्राच्या पारायणाच्या दरम्यान अशा अनेक भक्तांच्या जीवनातील अडचणी कमी होतात आणि त्यांना एक नवा मार्ग सापडतो. गुरूंचा अनंत आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे गुरुचरित्र वाचन भक्तांना सद्गुणांचा मार्ग दाखवते, त्यांना आत्मनिर्भरतेकडे नेतं आणि त्यांच्या जीवनात आध्यात्मिक प्रकाश आणते.
सप्ताहाच्या गुरुचरित्र पारायणाने भक्तांच्या आयुष्यात परिवर्तन घडवले आहे. स्वामींच्या उपदेशांनी आणि आशीर्वादांनी भक्तांना त्यांच्या जीवनाच्या उद्देशांबद्दल खरे ज्ञान मिळवण्यासाठी संधी दिली आहे. त्यामुळे सप्ताहच्या गुरुचरित्र वाचनाचा अनुभव हा एक अविस्मरणीय आणि दिव्य असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.